नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र हा संपूर्ण देशामध्ये एक आघाडीवर असलेलं राज्य मानलं जातं. विविध क्षेत्रामध्ये महाराष्ट्र आघाडीवर आहे. तसंच कदाचित महाराष्ट्र हा पत्रलेखनामध्ये सुद्धा आघाडीवर आहे असं आपल्याला दिसून येतं. याचं कारण आपण पाहतो की इतर राज्यामधून Narendra Modi ना वेगवेगळ्या प्रश्नांवर पत्र लिहिणारी अशी मंडळी आपल्याला फारशी पाहायला मिळत नाही. म्हणजे केरळमधनं कोणी मोदींना पत्र लिहितोय त्याची चर्चा देशभरात झाली, किंवा तामिळनाडूतून कोणी पत्र लिहिलं, किंवा राजस्थानातून कोणी पत्र लिहिलं, तर अशी पत्रांची काय फारशी चर्चा होत नाही. एखाद दुसरा कोणीतरी नेता लिहित असेल, पण महाराष्ट्र मात्र त्या बाबतीत खूप आघाडीवर आहे. महाराष्ट्रातून सातत्याने कोण ना कोण नेता हा Narendra Modi ना पत्र लिहित असतो. आता ते खरोखर Narendra Modi ना एन्व्हलपमधनं घालून ते पत्र पाठवलं जातं की फक्त सोशल मीडियातच ते पाठवलं जातं आणि त्याच्यातूनच चर्चा होते, हे काय कळायला मार्ग नाही. पण पत्र लिहिण्याबाबतीत महाराष्ट्र आघाडीवर आहे हे मात्र खरं आहे. राज ठाकरे अनेक वेळेला पत्र लिहितात, उद्धव ठाकरे पत्र लिहितात, संजय राऊत पत्र लिहितात. विशेषतः सगळे विरोधी पक्षातले लोक जे आहेत ते प्रामुख्याने पत्र लिहून मोदींपर्यंत आपली कैफियत मांडत असतात. आपल्या मनात असलेले प्रश्न हे सगळे मोदींपर्यंत पोचावेत आणि किंबहुना त्यापेक्षाही प्रश्नांपेक्षाही मोदींना मार्गदर्शन कसं करता येईल, मोदींनी काय काय केलं पाहिजे, मोदींनी कसं वागलं पाहिजे, मोदींनी कशा पद्धतीने देश चालवला पाहिजे, हे सगळं मार्गदर्शन या पत्रांमधनं होत असतं. आणि ती पत्र वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं की खरोखरच मोदींना हे सगळं सांगण्यापर्यंत मोदींना हे कळत नसेल का, मोदींना तेवढी कुवत नाही आहे का की हे जे सगळं मार्गदर्शन करतायत ते यांच्याकडून मार्गदर्शन मिळाल्यानंतर मोदींना ते कळतं आणि मग मोदी त्यानुसार देश चालवतात किंवा पंतप्रधान म्हणून काम करतात, अशी काही स्थिती आहे का? तर अशी अजिबात नाही. पण एक पत्रलेखनाची आवड असते त्यांना आणि त्यातून आपण कसं मोदींना मार्गदर्शन करतोय हे कुठेतरी दाखवायचं असतं, त्यातून हे पत्रलेखन होत राहतं. आता अमित ठाकरेंनी पत्र लिहिलेलं आहे, मनसेचे ते युवा नेते आहेत, राज ठाकरेंचे पुत्र आहेत, त्यांनी एक पत्र लिहिलं आणि त्याचं कारण होतं ते म्हणजे अर्थातच भारत पाकिस्तान हा जो संघर्ष झालेला आहे तर त्या अनुषंगाने त्यांनी हे पत्र लिहिलं की सध्या कशा पद्धतीने तिरंगा यात्रा काढल्या जात आहेत भारतीय जनता पार्टीकडून आणि एक प्रकारे पाकिस्तानला जसा धडा शिकवला आपण तर त्याबद्दल एक आनंद साजरा करण्यासाठी म्हणा किंवा एक पुन्हा देशभावना निर्माण व्हावी या उद्देशाने भाजपाने तिरंगा यात्रा प्रत्येक ठिकाणी काढली जाते. तर ती यात्रा काय आवश्यक आहे, कशासाठी ती यात्रा काढली जाते, कशासाठी हा जल्लोष केला जातोय, काय गरज आहे त्याची? मुळातच युद्ध आपण जिंकलेलोच नाही आहोत अजून. आत्ता सीज फायर झालेला आहे, युद्धविराम झालेला आहे, म्हणजे युद्ध अजून पूर्णपणे थांबलेलंच नाही, मग आत्ताच जल्लोष कशासाठी करायचा? अशा पद्धतीचे प्रश्न Amit Thackeray यांनी विचारलेत आणि त्याचं कारण स्वाभाविक आहे की या यात्रा काढू नयेत, काय गरज नाही आहे ते यात्रांची. आता युद्ध विराम झालेला आहे, फक्त युद्ध पूर्ण संपलं की मग काय तो जल्लोष करा. आता याच्यामध्ये अनेक लोकांचं नुकसान झालेलं आहे, अनेक सैनिक जे आहेत ते त्याच्यामध्ये बळी गेलेले आहेत, तर त्यावेळेला जल्लोष करता कामा नये. तर मोदींनी हे लक्षात घेतलं पाहिजे. अशा पद्धतीचा एक सल्ला जो आहे तो अमित ठाकरेंनी दिलेला आहे. त्यामुळे मोदींना हे सगळेच लोक जे आहेत ते सातत्याने सल्ले देत असतात की मोदींनी कसं काम केलं पाहिजे. पण असं पत्र लिहिताना ते हास्यास्पद ठरत जातं, कारण का शेवटी Narendra Modi लेवलचा माणूस जो आहे की जे आज पंतप्रधान आहेत, तीन टर्म ते पंतप्रधान झालेले आहेत, त्यांच्या स्वतःच्या ताकदीच्या जोरावर तीनशे तीनशे खासदार जे आहेत ते संपूर्ण देशभरात निवडून आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा एखादी व्यक्ती पत्र लिहिते तेव्हा लोक त्या अनुषंगाने तुलना करतात की बाबा ह्या व्यक्तीचं कर्तृत्व काय आहे, अमुक या व्यक्तीने काय करून दाखवलेलं आहे राजकारणामध्ये, हे बघितलं जातच ना. राज ठाकरे जेव्हा पत्र लिहितात तेव्हा ठीक आहे, लोक त्याकडे एक पत्र काय लिहिलेलं आहे, काय त्यांचे प्रश्न आहेत, काय मुद्दे आहेत या दृष्टीने पाहतात, कारण ते नेते आहेत, त्यांनी स्वतः पक्ष निर्माण केलेला आहे, तो पक्ष काही वर्ष चालवलेला आहे, त्याच्यातून निवडणुकांमध्ये ते उतरलेले आहेत, त्यामुळे स्वतःचं एक काहीतरी वलय त्यांनी तयार केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या पत्रांना एक वेगळं महत्त्व असू शकतं, त्यांच्या भाषणाला महत्त्व असू शकतं, त्यांच्या टीकेला महत्त्व असू शकतं. पण बाकीचे जे त्यांच्यासोबत असलेले युवा जे नेते आहेत त्यांनी आत्ता कुठे सुरुवात केलेली आहे, त्यामुळे ती सुरुवात करताना थेट मोदींनाच प्रश्न विचारायचे, मोदींनाच जाब विचारायचा. आता अर्थात ते विचारल्यानंतरच त्या पत्राला प्रसिद्धी मिळते हे सगळ्यांना माहिती झालेलं आहे. फडणवीसांना पत्र लिहिलं किंवा आणखी कुठल्या तरी नेत्याला पत्र लिहिलं तर कदाचित फारशी प्रसिद्धी मिळणार नाही, पण मोदींना पत्र लिहिलं की त्याची चर्चा होते. मोदी ते वाचतातच असं अजिबातच नाही, कारण हे पत्रच मुळात मोदींपर्यंत पाठवलं जातं का हा प्रश्न आहे. ते जर सोशल मीडियावर असेल तर मोदी काय चोवीस तास सोशल मीडियावर आज कोण पत्र लिहितंय का मला अशी वाट बघत तर बसणार नाहीत. त्यामुळे पत्र लिहायचंय, त्याची चर्चा मीडियात व्हावी आणि ते मोदींना लिहिलेलं असल्यामुळे त्याची जर जास्त चर्चा व्हावी अशी अपेक्षा असते. त्यामुळे रोहित पवार पण पत्र लिहितात, आदित्य ठाकरे सुद्धा मोदींना सल्ले देतात, तसंच अमित ठाकरेंनी सल्ला देण्याचा प्रयत्न केला. पण हा सुद्धा लोकांच्या मनात विचार येतो की बाबा Narendra Modi कुठे आहेत, तुम्ही कुठे आहात, तुम्ही अजून कोणत्या पातळीपर्यंत पोहोचलेला आहात राजकारणामध्ये, तुमचा अनुभव किती आहे, तुम्ही काय राजकारणात करून दाखवलेलं आहे, या सगळ्याचा विचार लोक करत असतात की नाही. त्यामुळे अमित ठाकरेंनी पत्र लिहिणं, लिहायला तसं सोशल मीडियावर सगळेच लिहित असतात, आपापल्या पद्धतीने मतं मांडत असतात, मोदींना शिव्या घालतात, खालच्या भाषेमध्ये बोलतात, ते सोडून दिलं आपण तरी हे जेव्हा पत्र लिहितो आपण तेव्हा त्या ठिकाणी खरोखरच आपण त्या तेवढी योग्यता मिळवलेली आहे का, मोदींना सल्ला देण्याची पात्रता जी आहे ती आपल्यामध्ये आहे का, याचा विचार करणं आवश्यक आहे. Amit Thackeray जे ते आत्ता निवडणुकीला उभे राहिले होते आमदारकीच्या, त्यावेळेला ते जिंकू शकले नाहीत. आदित्य ठाकरे तर आत्ताच म्हणजे दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा आमदार झाले, मंत्रीसुद्धा झाले ते. अर्थात ते त्यांचंच सरकार असल्यामुळे, स्वतः त्यांचे वडीलच मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली. पण याचा अर्थ आपण मोदींना सल्ले देणं, मोदींना काहीतरी मार्गदर्शन करणं की तुम्ही काय काय केलं पाहिजे, हे किती हास्यास्पद ठरतं. आदित्य ठाकरे म्हणाले पहलगामला जे काही घटना घडली दहशतवादी, त्यातले अतिरेकी कुठे आहेत, इतके दिवस झाले, अजून सरकार का पकडत नाहीये? परराष्ट्र मंत्री जे आहेत ते विदेशात जात आहेत पण त्यांना कोणीच विचारत नाही, कोणा भारताला कुठल्याच देशाचा पाठिंबा नाहीये, हे आदित्य ठाकरे म्हणतायत. म्हणजे आता परराष्ट्र मंत्र्यांनी कसं काम करावं हे आदित्य ठाकरेंनी सांगावं, याच्यासारखा विनोद असेल का दुसरा? त्या पहलगाममध्ये अतिरेकी जे आहेत ते का सापडले नाहीत, हा सुद्धा प्रश्न जो आहे तो हास्यास्पदच ठरतो ना. अनेक जण हा प्रश्न विचारतायत की का पकडले गेले नाही. म्हणजे असं काही लिहिलेलं असतं का कुठे की बाबा अतिरेकी जे आहेत ते दहा दिवसात पकडले जायला पाहिजेत, चोर असतील ते पाच दिवसात पकडले जायला पाहिजेत? काहीतरी एक पद्धत असते तपासाची, काम करण्याची, त्या यंत्रणांची. ती यंत्रणांची पद्धत जी आहे त्यावर आपल्याला विश्वास ठेवावा लागतो. ते बघायचं नाही अतिरेकी अजून का पकडले गेले नाहीत. हे असे अनेक प्रश्न विचारणारे लोक जे आहेत ते जणू काही लष्करामध्ये या सगळ्या फोर्सेसमध्ये अनेक वर्ष काम करून थकलेले आहेत, अशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. त्यामुळे ते हास्यास्पद ठरतं. आजकाल तर हे प्रश्न जे आहेत त्यांची जंत्रीच अनेकांनी तयार केलेली. रोज उठायचं आणि दहा पंधरा प्रश्न विचारायचे, मोकळा वेळ आहे, दुसरं काय करायचं नाहीये, त्यामुळे घर बसल्या अनेक मनात प्रश्न येत राहतात. कारण दुसरं काम नसल्यामुळे समोर प्रश्नच असतात किंवा हे का घडलं असेल, ते का घडलं असेल, आणि ते सगळे प्रश्न लिहून काढायचे आणि सोशल मीडियावर टाकायचे. हे आजकाल अनेक विचारवंतांचं काम बनलेलं आहे.
आणि त्यामुळे पत्र लिहायचं. आता पत्राचं उत्तर मोदी तर काय देणार नाही ते त्यांना माहिती आहे, पण आपण पत्र लिहायचं. पण साधारणपणे पत्र आपण जेव्हा लिहितो एखाद्याला, एक तर तो ते वडील असतील, आई असेल, ज्येष्ठ असतील, आजोबा असतील, तर आपण त्यांना त्यांची विचारपूस करण्यासाठी पत्र लिहितो, त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी पत्र लिहितो, त्यांना काय दुखलं खुपलंय का या ही विचारपूस आपण करतो, त्यांचे आशीर्वाद घेतो, यासाठी पत्र लिहिलं जातं. मित्र असेल तर त्या अनुषंगाने पत्र लिहिलं जातं. मोदींची ज्येष्ठता पाहता त्यांना त्यांनी कशा पद्धतीने काम करावं हे त्यांच्यापेक्षा अर्ध पण नव्हे त्यापेक्षाही कमी वय असलेल्या व्यक्तीने सांगावं, हे आश्चर्य वाटत नाही का याचं तुम्हाला? तर तेव्हा हे पत्र लिहिणं ही एक महाराष्ट्राची संस्कृती आहेच. पत्र लिहिणं, पत्र लेखकांची प्रचंड संख्या आहे, अनेक मोठमोठ्या लेखकांची पत्र गाजलेली आहेत. पण म्हणून आपला अनुभव, आपली योग्यता हे न पाहता पत्र लिहिणं आणि त्यांना आपण सांगतोय कसं हे काम करायला, देश कसा चालवायला सांगतोय हे सांगणं हे लोकांना आपोआपच कळतं. त्यामुळे आपली योग्यता जी आहे ती राजकारणामध्ये वाढवत नेणं आवश्यक आहे, आपला अनुभव वाढवणं आवश्यक आहे. त्यासाठी भरपूर मेहनत घेणं, राजकारणामध्ये उतरून जनसंपर्क वाढवणं, आपल्या पाठीशी अनेक लोकांचा आशीर्वाद राहावा, पाठबळ मिळावं या दृष्टीने प्रयत्न करणं आवश्यक आहे. पण ते न करता आपण सल्ले द्यायला थेट जायला लागलो अद्याप कशात काही नसताना, तर मग ते लोक त्या दृष्टीने तुलना करायला लागतात. आणि म्हणून अमित ठाकरेंनी अशा पद्धतीने पत्र लिहिलं, त्याचं आपल्याला असं विश्लेषण करता येऊ शकतं. त्या रोहित पवारांचं पत्र असेल, आदित्य ठाकरेंचं सल्ले असतील, या सगळ्याचा याच पद्धतीने विचार करावा लागतो. बोलण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे, पण ते आपण कोणाबद्दल बोलतोय, कोणाला सल्ला देतोय, कोणाला मार्गदर्शन करतोय याचाही विचार करण्याची निश्चितपणे गरज आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.